आपल्याला एक सचिन मिळालेला आहे. भारतीय संघाला जसा सचिन मिळाला आणि आपण विजयी होत गेलो, तसं शिवसेनेच्या संघामध्ये आमच्या टीममध्ये एक सचिन आम्हाला मिळालेला आहे आणि त्या सचिनचं आम्ही आमच्या परिवारामध्ये स्वागत करतो.
काल दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हातात शिवबंधन बांधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला.
साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन बांधून उद्धव साहेबांच्या या पक्षामध्ये दाखल होत आहेत, शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. शिवसेनेचा हा फडकता ध्वज त्यांच्या हाती आता आलेला आहे. त्या सर्वांचं स्वागत आहे. अंधाराला गाडण्यासाठी
तसेच कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकल्पाचे भूमिपूजन सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या पक्षप्रवेश सोहळ्यात हजारो संख्येने नागरिक उपस्थित होते. संत एकनाथ कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी कार्यक्रमादरम्यान विविध विकास कामाविषयी आपले मत व्यक्त केले, तर संत एकनाथ साखर कारखान्यामधील मागील परिस्थिती व सध्याच्या स्थितीवर देखील प्रकाश टाकला.
विनंती करतो. मित्रांनो, आजही आपल्या तालुक्याला पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही. तुम्हाला खरी खरी परिस्थिती सांगतो, आज पंचवीस लाख रुपयाचं विकतचं पाणी जो आहे आपला तालुका जारचं पाणी पितो.
पुढील येणाऱ्या काळात कारखान्याचे उत्पन्न देखील वाढण्याचा निर्धार केला.
साठ टक्के शेतीला पाणी मिळत नाही. बिडकीन, चितेगाव, आडूळ, दावरवाडी
आज सचिनकडे मला पाहिलं ते असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न करणारा तरुण आहे, रोजगार देतोय.
यावेळी उबाठा नेते संजय राऊत यांनी सचिन घायाळ यांचा उल्लेख सचिन तेंडुलकर म्हणून केला, तर उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारविषयी आपला रोष व्यक्त केला.
यांचे वडील इकडे बसलेले याच कारखान्यामध्ये कामगार होते.
तसेच त्यांनी सचिन घायाळ यांना साखर कारखान्याच्या विकासा कामाकरता येणाऱ्या अडचणीमध्ये सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
पण जवळपास भंगारात गेलेला कारखाना, त्याला हात लावायचा, याला धाडस लागतं, वाघाचं काळीज लागतं.
तर paithan शहर तसेच ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासाचे आश्वासन देखील उपस्थित नागरिकांना यावेळी दिले.
आणि सचिन, ते तुम्ही करून दाखवलंय. हा कारखाना जो भंगारात गेला होता, जेव्हा तुम्ही त्यातनं बाहेर काढला,
यावेळी उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उबाठा गटाचे नेते संजय राऊत, माजी खासदार चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते ambadasdanve, आमदार मिलिंद नार्वेकर, आमदार उदयसिंग राजपूत, संपर्क प्रमुख विनोद घोसळकर, मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, तालुका प्रमुख मनोज पेरे, जिल्हा प्रमुख महिला आघाडी राखी परदेशी, शहर प्रमुख स्वाती माने, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पिवळ, युवासेना तालुका प्रमुख विकास गोरडे, शहर प्रमुख अजय परळकर, माजी नगर अध्यक्ष सचिन घोडके, कारखाना संचालक आबासाहेब मोरे, भाऊसाहेब पिसे, एकनाथ नवले व समस्त शेतकरी, सभासद, कर्मचारी व सामान्य नागरिक उपस्थित होते. Maharashtra vibe news Paithan.
विनंती करतो. मित्रांनो, आजही आपल्या तालुक्याला पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही. तुम्हाला खरी खरी परिस्थिती सांगतो, आज पंचवीस लाख रुपयाचं विकतचं पाणी जो आहे आपला तालुका जारचं पाणी पितो. साठ टक्के शेतीला पाणी मिळत नाही. बिडकीन, चितेगाव, आडूळ, दावरवाडी, हर्षी थेट पाचोडपर्यंत गावं ताणलेली आहेत. शेतीला नाही वीज मिळत नाही, विम्याचे पैसे मिळत नाही. सदैव दुष्काळी अनुदानापासून आपला तालुका वंचित राहतो. संत ज्ञानेश्वर उद्यान बकाल झाले, उद्योगधंदे आपल्या तालुक्यात यायला तयार नाही. Paithan D M I C, Bidkin D M I C मध्ये कुठलेही उद्योग येत नाही. अशा वेळेस आपले जे गद्दार आमदार आहेत ते रोजगार मेळावे घेतात. मला सांगा, रोजगार मेळाव्याला यांना पंचवीस वर्षानंतर आता सुचलं की रोजगार मेळावे घ्यायचे, परंतु जर रोजगार मेळाव्याला जर यांच्या गर्दी जमत असेल तर त्यांनी एक आत्मपरीक्षण करायची गरज आहे की तुम्हाला रोजगार मेळाव्याला जम जमलेली गर्दी आहे तुमचं यश आहे की अपयश आहे हे बघण्याची तुमची गरज आहे. मित्रांनो, उद्धवजी, संस्काराचा फरक कसा असतो, जोपर्यंत तुमच्यासोबत होते तोपर्यंत दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या नाही, तुमची साथ सोडली, विनाशकाले विपरीत बुद्धी, दारूच्या डोक्यात डोक्या दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या. अंबादासजी दानवे साहेब, तुम्ही ज्यावेळेस दारूच्या दुकानांचा विषय घेतला त्यावेळेस त्यांनी सांगितलं हा माझा व्यवसाय आहे, बरोबर. मला तुम्हाला जनतेला विचार या पैठणच्या भूमीमधून जर तीस वर्षानंतर तीस वर्षापूर्वी जर तुम्हाला माहिती असतं हा माणूस तीस वर्षानंतर जर दारूच्या दुकानात टाकणार आहे तर तुम्ही त्यांना निवडून दिलं असतं का? मित्रांनो, मला तुम्हाला विचारायचं आहे, व्यवसाय आहे, या व्यवसायाच्या नावाखाली तुम्ही तुमची जी अनैतिक कामे आहेत ती धकू शकत नाही. तुम्हाला दुसरे व्यवसाय सुचले नाही का? paithan तालुक्यात एखादा उद्योगधंदा आणायचा, त्या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळवून द्यायचा, शिक्षणाचे कॉलेज खोलायचे, ते धंदे तुम्हाला सुचले नाही आणि दारूचा धंदा बरा सुचला आणि आता तुम्ही त्या पदावर म्हणतात की हा माझा व्यवसाय आहे. मित्र
बाळासाहेब ठाकरे म्हणायचे नोकऱ्या द्या. आज सचिनकडे मला पाहिलं होते असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न करणारा तरुण आहे, रोजगार देतो आहे, लोकांच्या कुटुंबांना आधार देतो आहे. हेच बाळासाहेबांचं स्वप्न होतं. नाहीतर तुमचे जे स्लीप बॉय होते इकडे, स्लीप बॉयच होते ना, या कारखान्याच्या गेटवर स्लिपा फाडत होते. स्लिपा स्लिपा फाडता फाडता हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिपदापर्यंत नेलं. उद्धवजींनी मंत्री केला आता पुन्हा. पण बहुधा पैठणची स्वाभिमानी माती आणि स्वाभिमानी रक्त त्याच्या धमन्यात नसावं, त्यांनी गद्दारी केली, बेमानी केली.
एक सचिन सारखा हरहुन्नरी तरुण शिवसेनेत आलेला आहे, मी त्याचं स्वागत करतोय. त्या स्वागत करण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे, कारण त्यांनी जे काय केले ही सोपी गोष्ट नाहीये. त्यांचे वडील इकडे बसलेले आहेत, याच कारखान्यामध्ये कामगार होते, पण जवळपास भंगारात गेलेला कारखाना त्याला हात लावायचा याला सुद्धा धाडस लागतं, वाघाचं काळीज लागतं. आणि सचिन ते तुम्ही करून दाखवलेत. हा कारखाना जो भंगारात गेला होता तो पुन्हा तुम्ही त्यातनं बाहेर काढलाय, कर्ज फेडायला लागलेले आहे, जवळपास कर्ज फेडतात. आणि ज्या काही मंजुऱ्या तुम्हाला अजूनही मिळालेल्या नसतील, आपलं सरकार येऊ द्या, तुम्हाला या कारखान्याला जी मंजुरी पाहिजे ते दिल्याशिवाय राहत नाही, हे मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतोय. करा, विकास करा.
आणि एवढंच नाही, फक्त कारखान्यापुरतं नाही थांबणार मी. हा गद्दार आपल्या सोबत होता तेव्हा पैठणसाठी नाही म्हटलं तरी संतपीठाला मंजुरी दिली, पैठणच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेला मंजुरी दिली, उद्यानाला मंजुरी दिली. नाही, आपलं आहे पैठण, आपलं आहे. या एका भावनेने मी संपूर्ण मदत जी जी काय हा गद्दार तेव्हा बोलत गेला ते ते करत गेलो. पण त्याला म्हणा, आता तू जर का सरळ नुसतं पाणी पिऊन बोलणार असेल तर सांग, उद्धव ठाकरेंनी तुला मदत केली होती की नव्हती? पण हे थोडंसं आता पाप आपल्याला स्वीकारायला पाहिजे. साधा स्लिप बॉय होता, निवडून दिला, आमदार झाला. पाच वेळा आमदार झाल्यानंतर मला असं वाटलं की हा निष्ठावान आहे, आता तरी याला मंत्री करावा, म्हणून मी त्याला मंत्री केला. आणि माझ्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन या मिंध्यानी आणि गद्दारांनी शिवसेना या आईच्या कुशीवरती वार केला. हे.